औरंगाबाद लोकसभेसाठी सुभाष झांबड यांना प्रथम पसंती असून त्यानंतर नामदेवराव पवार तर मित्रपक्षाचे आमदार सतीश चव्हाण यांच्याही नावाचा प्रस्ताव पक्षश्रेष्ठींकडे पाठवला आहे. अखेरचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील. काँग्रेस पक्षाध्यक्ष राहुल गांधी आणि प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांच्यात लवकरच बैठक होणार आहे. औरंगाबाद आणि जालना हे दोन्ही मतदारसंघ पारंपरिकरित्या काँग्रेसच्या वाट्याला येतात. गेल्या वर्षभरापासून काँग्रेसनं गाव पातळीपर्यंत कार्यकर्त्यांची फौज निर्माण केली आहे. लोकसभा निवडणुकीत हे दोन्हीही मतदारसंघ काँग्रेस जिंकेल असं सत्तार यांनी यावेळी सांगितलंय. येत्या 15 मार्चपासून सोयगाव तालुक्यातून काँग्रेस प्रचाराचा नारळ फोडणार आहे. 2 जिल्हा परिषदा आणि 4 पंचायत समिती मिळून एक प्रचार सभा घेण्यात येईल. अशा प्रकारे 54 ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. जालन्यातून कल्याण काळे आणि अब्दुल सत्तार यांच्या नावाचा प्रस्ताव पाठवण्याचं ते म्हणाले. गेल्यावेळी केवळ अपघातानंच कल्याण काळे यांना पराभव पत्करावा लागलाय. यावेळी मात्र कल्याण काळे 1 लाखांहून अधिक मतांनी विजयी होतील असा दावा सत्तार यांनी केला. भाजप सेनेत वादावादी असून एकमेकांना पाडण्यातच हे दोन्ही पक्ष दंग राहणार आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाला याचा फायदा होईल. MIM हे कोणाच्या तरी हाताचे बाहुलं म्हणून काम करतंय. वंचित आघाडी मतापासून वंचित राहील असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. आमदार अब्दुल सत्तार आणि लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या आमदार सुभाष झांबड यांच्या 3 महिन्यांपूर्वी परिवर्तन यात्रेदरम्यान खडाजंगी झाली होती. त्यानंतर आमदार अब्दुल सत्तार यांनी झांबड यांच्या विरुद्ध वक्तव्यही केलं होतं. तेव्हापासून झांबड आणि सत्तार वाद चव्हाट्यावर आलाय. झांबड यांच्या विरुद्ध त्यांनी काँग्रेसमध्ये प्राध्यापक रवींद्र बनसोड यांचंही नाव पुढे केलंय. पण आज झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार अब्दुल सत्तार यांनीच आमदार सुभाष झांबड यांचं नाव पक्षश्रेष्ठींकडे पाठवलं असल्याचं सांगितलंय. यावेळी सत्तार आणि झांबड यांनी आमच्यात काही वाद नसल्याचंही जाहीर केलंय. पक्षश्रेष्ठींनी झांबड यांना उमेदवारी दिली तर संपूर्ण ताकद लावून त्यांना जिंकू असं सत्तार म्हणालेत. या पत्रकार परिषदेला आमदार सुभाष झांबड, काँग्रेस शहराध्यक्ष नामदेवराव पवार, माजी आमदार कल्याण काळे, जीतसिंग करकोटक, रवींद्र काळे आदींची उपस्थिती होती.
जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी अतिशय बारकाईने आपलं स्टेटमेंट केलं, तुम्ही ऐकलं असेल की मी आमच्या पक्षाने अजून कोणालाही उमेदवारी दिलेली नाही, मी कोणाचं नाव घोषित करायला इथं पत्रकार परिषद घेतलेली नाही, परंतु आमच्या वतीने आम्ही दिलेली शिफारस केलेली नावं आहे याच्यातूनच उमेदवारी दिल्या जातील याची त्यांनी खात्री दिली. मला आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे, बोलता बोलता कोणीतरी म्हटलं की औरंगाबादमध्ये आणि जालन्यामध्ये आपला प्रभाव काँग्रेस कमिटीचा किंवा काँग्रेस पक्षाचा कमी आहे आणि भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढलाय आणि आता तुमचे सीटं कसे निवडून येतील, याच्यावर मला आपल्याला एक गोष्ट निश्चितपणाने सांगितली पाहिजे सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे की सत्तार साहेबांनी आमची सगळी जिल्हा काँग्रेस कमिटी, पवार साहेब, झांबड साहेब, किरण पाटील साहेब, ही सगळी मंडळी जिल्हाभर एल्गार यात्रा करत फिरली आणि त्यावेळेला जनतेचा जो रोष या सरकारवर जाणवला, मग ती कर्जमाफी असेल, महागाई असेल, शेतीमालाला भाव नसेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, हे सगळं जो गोळाबेरीज केली तर या वेळेला औरंगाबादची पण जागा आम्ही जिंकतो आणि जालन्याची पण जागा आम्ही जिंकतो, हे मला पहिल्यांदा स्पष्टपणे आपल्याला सांगितलं पाहिजे. दुसरा प्रश्न उमेदवारीचा. आपल्या मनामध्ये शंका आहे की कल्याण काळे, आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आत्ताच विचारलं, कल्याण काळे काही त्याच्याबद्दल बोलत नाही, ते इथून पुढं कोणत्याही निवडणुका लढणार नाही असं त्यांचं मला माहीत नाही त्यांना कोणी सांगितलं, परंतु मी इतकंच बोललेलो आहे की पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील आणि मी अजून राजकीय संन्यास घेतला नाही. कृष्णाभाऊ ज्या दिवशी घेईल त्या दिवशी तुमच्याकडे नक्की चहा प्यायला येईल.
प्रेस कॉन्फरन्स घेईल.
आणि दुसरा मुद्दा, आता राहिला प्रश्न उमेदवारीचा. सत्तार साहेबांनी अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगितलं की कल्याण काळेला उमेदवारी मिळाली तर सत्तार, आमदार अब्दुल सत्तार हे प्रचार प्रमुख राहतील आणि त्यांना निवडून आणण्याची जिम्मेदारी घेतील. आणि मी सत्तार साहेबांना उमेदवारी मिळणार आहे, ती मिळाली की मी त्यांचा प्रचार प्रमुख होईल आणि त्यांना निवडून आणण्याची जिम्मेदारी घेईल, हे या ठिकाणी मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. कारण असं की शेवटी पक्ष जो निर्णय घेत असतो तो आपल्याला स्वीकारावा लागत असतो. आम्ही पक्षाचे पाईक आहोत, गेली अनेक वर्ष पक्षामध्ये काम करतोय, कोणी काय केलं कोणी काय नाही केलं. 2009ला थोड्या मताने पराभव झाला, परंतु माझ्या मतदारसंघात मी 13,000 मताने मायनस होतो. इतर मतदारसंघातून मी 5,000 मताची लीड घेऊन आलो सगळ्या, आणि इथं आल्यानंतर 13 उणे 5 केले आणि 8,000 मताने पराभव झाला.